अतुल बोलतोय.
अतुल, तू ना गाडी पलटावली का आपली?
हा दादा, तरी गाडी ते मंडप टाकलं होतं ना, राज प्लंबरनं पलटावली ते पाटील वाड्यातून.
तू काय बोलला त्या गाडी लिस्टला सांग.
हॅलो,
तू काय बोलला त्या गाडीवाल्याला?
त्या राज प्लंबर बोलला म्हणे तरी मंडप टाकले म्हणे, गाडी जाणार नाही म्हणे मध्ये.
तो मंडपचं जाऊ दे, तू काय बोलला ते सांग.
म्हटलं गाडी जाणार नाही म्हटलं इकडे म्हटलं.
त्याचं नको सांगू मला. गाडी आज इकडे बाय, तुला आता शेवटी वॉर्निंग ना पहिली वॉर्निंग.
हा हा हा
हो, तू टाकत असेल ना हे पाहिजे, तुला प्रेमनं सांगतोय गलीच्या नात्यानं.
हा हा
आता तू ना त्यांना पलटायचं या गलीत यायचं नाही म्हणे, या गली असं असं सांगायचं नाही.
हा बरं ठीक आहे दादा.
कापशी गाडी आहे ते, कापशी आवाजी गाडी आहे, लक्षात ठेव.
बरं बरं ठीक आहे, चालेल चालेल.
हा बरोबर.
हा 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 हा
आणि कमान ना कुमान टाकशील ना तर रिकामे कामं नको करतो.
हा बरं चालेल, ठीक आहे ना.
काय तुझ्या बापुडे आहे रे.
हा ठीक आहे ना.
हा ठीक आहे, तर काय येऊ कुठे रे तू?
ठीक आहे दादा, ठीक आहे ना दादा.
हा हा रिकामे कामं नको करतो आता.
हा हा ठीक आहे.
हा कोणाची गाडी समजी घेतलाय, कापशीच्या नांदात नाही पडायचं, सगळ्यांच्या नांदात पडतो.
हा बरं बरं ठीक आहे दादा.
हा मला म्हणजे गाडी पलटवतो का तू?
हा
एवढी ताकद वाढली का रे?
बरं ठीक आहे दादा, चुकी झाली दादा.
चुकी झाली नको करू जो, मला भेटायला येतो तू त्या वडिलांनी किसान
हा हा हा
तू. हा समज तुझ्या बापाची गली समजतो का ते? हा
दादा, मग तुम्ही गलीचे काम करा ना हो मग.
हे पाहिजे, ते नको सांगू मला गलीचे काम, ते सांगू नको मला.
हा आणि मग
मला ते सांगू नको गलीचे कामं करायची हे पद्धत आहे का तुझी सांगायची?
आणि मग
हा तुझी पद्धत आहे का हे?
तुम्ही पुरे कॉलनी परिसरातले करताय काम दादा.
मी काय म्हणतो का, तुझी पद्धत आहे का सांगायची एवढं सांग तुम्हाला.
हा दादा, मग तुम्ही एवढ्या ताटकाबर बोलताय मला, मी तुमले मी थोडी म्हणते मा बापची गडी आहे.
तुझ्या बापाची गली आहे का तेवढं सांग. गलीत गाडी घुसू तुझ्या बापाची गली आहे रे.
मी थोडी म्हणते मा बापाची गली, कोणाच्या बापची गली आहे ती?
हा काय पडता तुझ्या गाडी? दोन मिनिटात तुला पंधरा दिवस आधी बंद करतील मी, माझ्या नादात पडशील तर.
बरं ठीक,
गाडीची परवानगी बिरवानगी साहेब आम्ही काम करतोय.
बरं बरं ठीक आहे दादा, आता नाही होणार तसं. बरं ठीक आहे दादा.
मला यातो आणि तुझ्या बापले किसन मारायची येतो तू, मला माहिती नाही काही.
हं, चालेल ते ठीक आहे दादा.
हो तुझ्या बाप आहे का घरी संजू?
हा हा नाही
आणि अंगात मस्ती आली ते बी जिरा टाकीन.
बरं ठीक आहे दादा.
हा गुडमी आली असेल बेटा, तुला नातू म्हणतो मी आता.
हा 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 ना ना
ते कमानी पाहिला म्हणा, जास्ती आगाऊपणा करायचं नाही, कापशीच्या नादात पडायचं नाही.
दा दादा तुम्ही जर मला नातू म्हणला असतं ना, तेवढ्या ताटमध्ये बोलले नसतं दादा तुम्ही मला.
ऐकी घे ताट पाणी तू तुझी ताकद कशा वाढली तर कापशींची गाडी पलटायची रे?
नाही नाही, मी ना थोडी पलट गाडी जर गाडी जातच नाही तर गाडी कसं काय पलटीन तोडून?
गाडी का पलटावी तू ना? मी काय म्हणतो, गाडी जाईन नाही तर जाईन सचिन तिकडे, समजलं का? हुशारा ते पायराला मी तुझे रंगधान, समजलं?
बरं बरं ठीक आहे दादा,
हा नादात नाही पडायचं, फक्त तुला शेवटलं पहिलं सांगणार आहे.
चालेल ना चालेल ना.
हा रिकामे कामं करतो.
हा हा हा
हो सर्व गुरुमी जे राहत आता मी कोणाची बी हा तुला वाटत असेल बेट्या, आम्ही तुला नातू म्हणून सांगतो, त्या बा बाबाजी संबंध म्हणून सांगतो.
बरं ठीक आहे दादा, चालेल. दादा तुम्ही जर नातू म्हणून सांगला असतं तर मला एवढ्या टाटमध्ये नाही बोलले असतं दादा.
ऐकी काय, आज मी तुला सांगतो, नातू म्हणून सांगतो तुला.
हा
ताट व्हायचा तुला, तुझी काय ताकद वाढते एवढं? तुला ओल्या डेंग्याची ताकद वाढते का कापशींची गाडी पलटायची?
दादा मी काय म्हणतो, तुम्ही जर नातू म्हणता एवढ्या एवढ्या टाट भाषेत बोलले नसतं दादा तुम्ही मला.
ऐकी की दोन मिनिटं काय सांगतो दात, मी आज मी तुला नातू म्हणतो, ताट नको बोलू तुला.
हा
तुझी ताकद कसं काय वाढली गाडी पलटायची रे?
जर गाडी जर मध्येच घुसत नाही तर आपल्या गलीत घुसलाच नाही तो विचार का तुम्ही त्या गाडीवाल्याले.
माझे घुसू नको, घुसू पडशील ना. तुला काय तुला काय चौकीदार ठेवला का तर तुला
मी काय सांगतोय, गाडी आपल्या गलीत घुसली नाही, गाडी आपल्या गलीत घुसली नाही, गाडी फक्त पाटीलवाड्यात घुसली होती.
तुला म्हणजे चौकीदार ठेवला का गाडी जात नाही सांगायला? मी काय म्हणतो तुला, तुला चौकीदार म्हणून ठेवला का त्या गलीत?
हा मला कशाला चौकीदार ठेवतील ते गलीत?
मग मग बाकीचं काय, जा जावं का फसलो का तिकडे तुटो,
आणि मग तुम्ही त्या ड्रायव्हरला विचारा, तुम्ही कापसे गलीत गेले होते का पाटीलवाड्यात गेले होते पहिलं ते विचारा दादा तुम्ही पहिलं त्याले.
मला ते माहिती नाही. तुझ्या बापाला घेऊन मला संध्याकाळी नाही तर मी तिकडे येणार आहे.
हा चालेल ठीक आहे.
हो हा हा आलं का लक्षात?
हा हा
मला माहिती नाही, तर संजूला घेऊन ये, मला माहिती नाही.
हा दादा, हा हा दादा, हा हा दादा ठीक आहे.
हा रिकामी कामानी करायचे. हो हा.
हा हा.